नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका महत्त्वाच्या विषयावर, PM Kisan योजनेच्या 20व्या हप्त्याबाबत आणि शेतकऱ्यांसोबत होणाऱ्या मोठ्या सायबर फसवणुकीबाबत. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या दिलेल्या माहितीनुसार तुमचे हजारो रुपये वाचू शकतात. शेतकरी बंधूंनो, तुमच्यासारखे हजारो शेतकरी आज एकच प्रश्न विचारत आहेत, माझ्या खात्यावर PM किसानचा 20वा हप्ता कधी जमा होणार? खरं तर सर्वांना वाटलं होतं की जून महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात हप्ता खात्यावर जमा होईल. काहींनी तर अंदाज बांधला होता 13 जुलैपर्यंत येईलच. पण काय झालं, 13 जुलै तारीख निघून गेली, 18 जुलै पण येऊन गेली, पण अजूनही बँकेच्या मेसेजमध्ये काहीही अपडेट नाही. केंद्र सरकारकडून आजपर्यंत एकही अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नाहीये. म्हणजे शेतकऱ्यांच्या मनात संभ्रम तयार होणे अगदी नैसर्गिक आहे. शेतकरी बांधवांनो, 20वा हप्ता उशिरा येतोय आणि याचाच फायदा घेत काही भामटे आता सायबर फसवणुकीसाठी तयार झालेत. शेतकऱ्यांना मेसेज येतो, तुमचा PM किसानचा 20वा हप्ता मिळवायचा असेल तर लगेच KYC करा, खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि इथेच होते सुरुवात. तुम्ही त्या लिंकवर क्लिक करता आणि एका क्षणात तुमच्या मेहनतीच्या पैशांवर दुसऱ्यांचा अधिकार होतो. शेतकरी मित्रांनो, लक्षात ठेवा, अशा कोणत्याही मेसेजवर विश्वास ठेवू नका. KYC फक्त अधिकृत वेबसाईटवर आणि CSC केंद्रावरूनच करा. मित्रांनो, अनोळखी लिंकवर क्लिक करणं म्हणजे खातं रिकामं होण्याचं आमंत्रण आहे. आज लाखो शेतकरी योजनेच्या पैशाची वाट बघताय आणि काही गुन्हेगार वाट पाहण्याचा गैरफायदा घेताय. म्हणूनच मित्रांनो, सावध राहा, सुरक्षित राहा, कारण तुमचे पैसे तुमची जबाबदारी. केंद्र सरकारचा स्पष्ट इशारा आणि अधिकृत मार्गदर्शन. शेतकरी बांधवांनो, सायबर फसवणुकीच्या वाढत्या घटनांमुळे केंद्र सरकारनं थेट PM किसानच्या अधिकृत एक्स किंवा पूर्वीच्या ट्विटर हँडलवरून एक महत्त्वाचा इशारा ट्विट केलाय. या सूचनेमध्ये केंद्र सरकारने शेतकऱ्यांना अत्यंत स्पष्ट आणि साधे 4 नियम सांगितले आहेत. पहिला नियम, कोणत्याही अनोळखी लिंकवर क्लिक करू नका, कारण त्या बनावट असतात. दुसरा नियम, KYC करायचा असेल तर फक्त अधिकृत वेबसाईटवर किंवा CSC केंद्रावरूनच करा. तिसरा नियम, फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम किंवा इतर सोशल मीडिया मेसेजवर अजिबात विश्वास ठेवू नका. चौथा आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम, तुम्हाला खरी माहिती हवी असेल तर फक्त आणि फक्त pmkisan.government.in या अधिकृत वेबसाईटवरूनच बघा. शेतकरी बांधवांनो, सरकार स्वतः म्हणतंय की अफवांपासून सावध राहा, म्हणून तुमचीही जबाबदारी आहे. कोणतीही माहिती फॉरवर्ड करण्याआधी ती अधिकृत आहे का ते तपासा. तुमचे पैसे, तुमचा डेटा आणि तुमचा मोबाईल हे सगळं तुमचंच आहे. ते सुरक्षित ठेवणं हेही तुमचंच काम आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर सायबर धोका. शेतकरी बांधवांनो, तुमच्या मोबाईलवर हप्ता मिळवण्यासाठी या लिंकवर क्लिक करा असे मेसेज येत आहेत का? तर सतर्क व्हा, कारण ही लिंक नसते, बनावट असते. तुमचं सगळं बँक अकाउंट रिकामं करणारी फसवणूक आहे. फक्त एका क्लिकमुळे तुम्ही स्वतःचे तुमचे बँक डिटेल्स सायबर चोरांच्या हातात देता आणि मग तुमचे हजारो रुपये एका क्षणात गायब होतात. ही सायबर गुन्हेगारी आहे आणि ते दिवसेंदिवस वाढत आहे. याची दखल केंद्र सरकारने घेतली आहे आणि त्यांनी इशारा देखील दिला आहे. म्हणूनच मोबाईलवर आलेल्या अनोळखी मेसेजमधील लिंकवर कधीही क्लिक करू नका. कोणत्याही वेबसाईटवर तुमचे बँक डिटेल्स भरताना 10 वेळा विचार करा. ती सरकारी वेबसाईट आहे का ती तपासून भरा. तुमचे पैसे हे तुमचं भविष्य आहे, ते कोणाच्या हातात द्यायचं का? तर सतर्क राहा, सुरक्षित राहा.
मित्रांनो, आता जाणून घेऊया 20वा हप्ता कधी येणार. मित्रांनो, गेल्या वर्षी म्हणजेच 2023 मध्ये PM Kisan योजनेचा 20वा हप्ता 27 जुलै रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला होता. पण यंदा हप्ता अजूनही आलेला नाही. जर हा हप्ता 27 जुलै नंतर आला तर PM Kisan योजनेचा इतिहासातला सगळ्यात उशिरा हप्ता आलेला ठरेल. कारण एप्रिल ते ऑगस्ट या कालावधीसाठी मिळणारा हप्ता सामान्यतः जून जुलैच्या सुरुवातीला मिळतो, पण यंदा काही कारणांमुळे उशीर झालाय. म्हणूनच तुमची KYC पूर्ण आहे का, बँक डिटेल्स अपडेट आहेत का हे नक्की तपासा आणि कोणत्याही बनावट मेसेजला बळी पडू नका. शेतकऱ्यांनी काय करावं? शेतकरी मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगणार आहोत, तुमची बँक खाता आणि तुमची सुरक्षितता. सर्वात पहिली गोष्ट, कोणतीही अनोळखी लिंक येते का मेसेजमध्ये, त्यावर अजिबात क्लिक करू नका, कारण त्या लिंक फसव्या असतात आणि त्यावर क्लिक केल्यानंतर तुमचं बँक खातं रिकामं होऊ शकतं. KYC करायचंय ना, फक्त दोन ठिकाणी करा. PM Kisan योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर pmkisan.government.in किंवा जवळच्या CSC केंद्रावर. व्हॉट्सॲप, फेसबुक किंवा कोणत्याही सोशल मीडिया मेसेजवर विश्वास ठेवू नका. अशा मेसेज मागे कुणीतरी सायबर गुन्हेगार असतो. चला तर जाणून घेऊया सरकारचं काय सांगणं आहे. ते म्हणतात, फक्त अधिकृत अपडेट बघा. pmkisan.government.in या वेबसाईटवर PM Kisan योजनेबद्दल अधिकृत अपडेट भेटतात. शेवटचा संदेश, शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. जर तुम्ही वेळेत सावधगिरी बाळगली नाही तर हजारो रुपये गमावण्याची शक्यता आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच शेती आणि सरकारी योजना माहितीसाठी आपल्या शेती आणि सरकारी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अधिक अपडेटसाठी डिस्क्रिप्शनमधील व्हॉट्सअप ग्रुप लिंकला क्लिक करा आणि आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. आपण पुन्हा भेटूच एका नव्या अपडेटसह. तोपर्यंत काळजी घ्या, सतर्क राहा, सावध राहा. जय जवान, जय किसान.